हॅलो स्टुडंट, आज आपण बघणार आहोत 9th स्टँडर्डचं स्थूल वाचन व्हेनिस. व्हेनिस हे काय आहे? इटलीतलं एक शहर आहे आणि <clears throat> व्हेनिस या शहराला पाण्यावर तरंगणारं जगातील एकमेव असं हे शहर आहे जे काय करतं, पाण्यावर तरंगणारं शहर आहे आणि त्याबद्दल आपण या पाठामध्ये जाणून घेणार आहोत. या पाठाचे लेखक आहेत रमेश मंत्री, रमेश राजाराम मंत्री. त्यांचा जन्म झाला 1925ला आणि मृत्यू झाला 1998ला. प्रसिद्ध कथाकार आहेत, त्याचबरोबर प्रवास वर्णनकार, विनोदी लेखक. त्यांनी कथा पण लिहिलेली आहे, प्रवास वर्णन केलेले आहे, तर त्या प्रवासाचं वर्णन त्यांनी वेगवेगळ्या प्रवास वर्णनात केलेलं आहे. त्याचप्रमाणे विनोदी लेखक पण आहेत. त्यांचे थंडीचे दिवस, सुखाचे दिवस, नवरंग इत्यादी प्रवास वर्णने प्रसिद्ध आहेत. 1979 साली एकाच वर्षात जवळपास 34 पुस्तके प्रकाशित करण्याचा विक्रम रमेश मंत्री यांच्या नावावर आहे. तर प्रस्तुत पाठात त्यांनी काय सांगितलेलं आहे, हा जो व्हेनिस आहे, ह्या व्हेनिस या पाण्यावर तरंगणाऱ्या शहरातील वातावरण कसं आहे, तिथलं हवामान कसं आहे, त्याचप्रमाणे तेथील निसर्ग सौंदर्य कसं विलोभनीय आहे आणि तेथील जीवनमान, तेथील लोक जे राहतात त्यांचं जीवनमान कसं आहे, या सर्वांचं वर्णन प्रस्तुत पाठात लेखकांनी केलेलं आहे. तर आपण पाठाकडे वळूया. व्हेनिस हे त्या गाडीचे अखेरचे स्टेशन होते. त्यामुळे रेल्वेचे दोन नोकर ऑल आउट असे इंग्रजीतून आणि त्याच अर्थी इटालियन व फ्रेंचमधून ओरडत डब्या डब्यातून फिरत होते. तर लेखकांनी ठरवलं की आपण कुठे जायचं, व्हेनिसला जायचं, कारण त्यांनी खूप ऐकलं होतं की व्हेनिस कसं आहे, खूप सुंदर असं शहर आहे. तर व्हेनिस काय होते, त्या गाडीचं अखेरचं स्टेशन होते. लेखक कुठे बसले होते, ट्रेनमध्ये बसलेले होते आणि ट्रेनने ते व्हेनिसला जात होते. तर त्या गाडीचं अखेरचं जे स्टेशन होतं, शेवटचं जे स्टेशन होतं ते कोणतं होतं, व्हेनिस होतं. आणि त्यामुळे रेल्वेचे जे दोन नोकर आहेत ते ऑल आउट असे इंग्रजीतून आणि त्याच अर्थी इटालियन व फ्रेंचमधून ओरडत डब्या डब्यातून फिरत होते. जसं आपल्या इथे पण ट्रेनमध्ये लोक ओरडत ओरडत फिरतात, तर तिथे पण त्यांनी पाहिलं की रेल्वेचे दोन नोकर ऑल आउट ऑल आउट असं करत ओरडत होते, इंग्रजीतून ऑल आउट ऑल आउट असे करत होते आणि त्याच अर्थी इटालियन आणि फ्रेंचमधून पण ओरडत होते आणि डब्या डब्यातून ते फिरत फिरत होते. त्या अमेरिकन म्हाताऱ्यांजवळ चिकार सामान होते आणि लेखक प्रवास करत होते. लेखकांसोबत बरेच अनेक प्रवासी पण होते. त्यांनी पाहिलं की त्यांच्यासोबत जे प्रवास करणारे एक व्यक्ती होते ते होते अमेरिकन, एक अमेरिकन म्हातारा होता. त्या अमेरिकन म्हाताऱ्याजवळ चिकार सामान होतं, म्हणजे खूप त्याच्याजवळ सामान होतं. जसं आपण पण एखाद्या जर आपण प्रवासाला जात असतो तर आपल्याला पण खूप उत्सुकता असते, आपण हे कपडे घ्यावे ते घ्यावे, आपण खूप बॅग फुल करत असतो. तसंच इथे अमेरिकन एक म्हातारा होता, त्याच्याजवळ पण भरपूर सामान होतं. व्हेनिसला बिराड बदलायच्या इराद्याने आल्यासारखे आणि जणू काही तो म्हातारा व्यक्ती काय आलेला आहे, जणू काही तो व्हेनिसलाच राहण्यासाठी आलेला आहे, जणू काही त्याला तिथे बिराडच थाटायचं होतं, अशा इराद्यानेच तो तेथे आला होता आणि इतकं सामान त्याच्याजवळ होतं.
त्यामुळे त्यांनी दोन पोर्टर्स बोलवले आणि त्याच्याजवळ भरपूर सामान होतं, त्यामुळे त्यांनी काय केलं, साहजिकच दोन पोर्टर्स बोलवले. मी त्या स्त्रियांचे औपचारिक आभार मानून माझी छोटी बॅग घेऊन निघालो. पण लेखकांजवळ बिलकुल काही सामान नव्हतं, त्यांच्याजवळ फक्त एक छोटीशी बॅग होती. पण त्या अमेरिकन म्हाताऱ्याजवळ चिक्कार सामान होतं, जणू काही तो तिथे नेहमीसाठी राहण्यासाठी आला होता, इतकं सामान होतं. आणि म्हणून त्यांनी दोन पोर्टर्स बोलवले. पण लेखकांजवळ फक्त एक छोटीशी बॅग होती आणि लेखकांनी ती बॅग उचलली आणि ते निघाले. स्टेशनच्या बाहेर येऊन पाहत होता, रस्ता नव्हताच, होता तो एक प्रचंड कालवा. आणि लेखक जसे त्या ट्रेनच्या बाहेर आले, खाली उतरले आणि स्टेशनच्या बाहेर जेव्हा ते येऊन पाहतात तर काय, अरे बापरे, समोर तर रस्ता नाहीच, जिकडे तिकडे काय होतं, फक्त पाणीच पाणी. एक होता फक्त प्रचंड कालवा, एखाद्या विस्तीर्ण नदीसारखा. तर आपल्या इथे गेल्यावर आपण काय बघत असतो, सगळीकडे रस्ते आणि ट्रॅफिक लागलेली असते, ऑटो असतात, टॅक्सी असतात आणि प्रत्येकजण ओरडत असतात आपल्याला नेण्यासाठी, सवारी नेण्यासाठी. पण इथे लेखकांनी पाहिलं की तिथे तसं काहीच नव्हतं, कारण रस्ताच नव्हता मुळी. तर काय होता, तिथे एक प्रचंड कालवा होता आणि तोही कसा अगदी एखाद्या विस्तीर्ण नदीसारखा प्रचंड होता. आणि हाच काय होता तो ग्रँड कॅनॉल, जो प्रसिद्ध जगातला प्रसिद्ध असा कॅनॉल आहे, ग्रँड कॅनॉल. हा कुठे आहे आपल्याला इटलीमध्ये व्हेनिस या शहरात आपण तिथे पाहू शकतो. त्यात अनेक वॉटर टॅक्सी म्हणजे लहान मोटर लॉन्चेस आणि मोठ्या यांत्रिक नावा उभ्या होत्या. तर तो ग्रँड कॅनॉल तिथे समोर पाहिलं तर त्यांनी मोठा ग्रँड कॅनॉल होता आणि त्या ग्रँड कॅनॉलमध्ये काय पाहिलं त्यांनी, अनेक टॅक्सी होत्या उभ्या. पण कशा टॅक्सी, आपल्यासारख्या रिक्षा ऑटो टॅक्सी नाही, तर वॉटर टॅक्सी म्हणजेच लहान मोटर लॉन्चेस आणि मोठ्या यांत्रिक नावा, अशा अनेक तिथे लहान मोठ्या नावा उभ्या होत्या. आणि तिथले जे व्हेनिसला ज्या नावा असतात त्याला गोंडला म्हणून ओळखलं जातं. गोंडला ही काय तिथली पारंपरिक बोट असते, ती अगदी निमुळती अशी लांब असते, त्याला गोंडला म्हणून ओळखलं जाते. आणि तिथे रस्ते तर मुळीच नसतात, त्यामुळे कारचा वगैरे प्रश्नच नाही. तर अशा अनेक यांत्रिक नावा तिथे उभ्या होत्या. व्हेनिझिया व्हेनिझिया, पियाझा पियाझा असा त्यांचा पुकार चालला होता. जसं आपल्या इथे बर्डी बर्डी, महाल महाल असे ओरडत असतात ना रिक्षेवाले, तसे तिथे व्हेनिझिया व्हेनिझिया, पियाझा पियाझा असा त्यांचा पुकार चालला होता. टॅक्सीपेक्षा बस स्वस्त पडणार हे सांगायला काही अर्थतज्ञ लागत नाही. आणि सगळ्याच ठिकाणी आपण बघतो टॅक्सीपेक्षा बसचं भाडं कसं असतं, स्वस्त असतं. आणि म्हणून लेखक म्हणतात की हे सांगायला मला काही अर्थतज्ञाची गरज नव्हती. हे सर्व अगदी सामान्य गोष्ट आहे, प्रत्येकालाच माहीत असते की बसचं भाडं कसं असतं, अगदी कमी असतं आणि टॅक्सी कशी असते, महाग असते. आणि म्हणून मी 250 लिरांचे बोटीचे तिकीट काढले. आणि लेखकांनी मग काय केलं, 250 लिराचे बोटीचे तिकीट काढले.
तो त्या तिकिटाचा भाव आहे 250 लिरा एका बोटीचं. 200 प्रवासी पोटात घेऊन आमची नाव जोरात निघाली. म्हणजे लेखकांनी प्रायव्हेट नाव न करता किंवा प्रायव्हेट बोट न करता, जशी आपल्या इथे सार्वजनिक बस असते, एका बसमध्ये अनेक प्रवासी जाऊ शकतात, अगदी त्याचप्रमाणे लेखकांनी पण इथे काय केलं, बोटीचं तिकीट काढलं आणि ती बोट कशी होती, सार्वजनिक बोट होती आणि त्या बोटीमध्ये जवळपास 200 प्रवासी एकदम जाऊ शकत होते आणि त्यामुळे साहजिकच त्याचं बोटीचं तिकीट कसं होतं, कमी होतं. ते वातावरण अतिशय प्रसन्न होते. विशाल कालव्यावर अनेक उत्साही प्रवासी वेगाने ये जा करत होते. तर लेखक आता प्रवासाला निघाले, बोटीमध्ये बसले आणि आता ते व्हेनिसला पोहोचले होते, बोटीमध्ये पण बसले होते आणि तिथलं जे वातावरण होतं ते कसं होतं, अतिशय प्रसन्न होतं. विशाल कालव्यावर अनेक उत्साही प्रवासी वेगाने ये जा करत होते आणि लेखकांनी हेही पाहिलं की तो जो विशाल कालवा आहे ग्रँड कॅनॉल नावाचा, त्या विशाल कालव्यावर अनेक उत्साही प्रवासी वेगाने काय करत होते, ये जा करत होते. काही येत होते तर काही जात होते. हायवेवर वाहनांची वाहतूक चालावी तशी त्या जलमार्गावर नावांची धावपळ चाललेली होती. तर लेखकांनी हेही ऑब्झर्व केलं, हे याचंही निरीक्षण केलं की जसं आपल्या इथे हायवेवर कसे असते, वाहनांची वाहतूक असते किंवा त्यांची वर्दळ असते, तर अगदी वाहनांची जशी वाहतूक चालते रस्त्यांवर किंवा हायवेवर, अगदी त्याचप्रमाणे तिथे कशाची वर्दळ होती, जलमार्गावर नावांची धावपळ चाललेली होती. कारण तिथे सगळीकडे नावाच नावा, बोटीच बोटी होत्या, काही येत होत्या तर काही जात होत्या. अनेक प्रकारच्या नावा कालव्यातून चालल्या होत्या. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला नावा पाहायला मिळतात आणि त्या कालव्यातून जात होत्या. हवेत गारवा होता. लेखकांना तिथलं वातावरण आधीच खूप आवडलं होतं, अतिशय प्रसन्न असं वातावरण होतं. त्याचप्रमाणे जो हवा चालली होती ती कशी होती, अगदी गारगार हवा होती. हवेमध्ये गारवा होता, वाऱ्यात उत्साह होता. लेखक खूप आनंदी होते, खूप उत्साही होते, त्यामुळे त्यांना ते वातावरण पण कसं वाटत होतं, अगदी उत्साही वाटत होतं. त्यांना तो वारा पण कसा वाटत होता, उत्साही वाटत होता. मनात संगीत होते, त्यांच्या मनातल्या मनात संगीत वाजत होतं आणि सभोवार पसरलेल्या पाण्यात तारुण्य होतं. रोमला भेटलेला एक इटालियन लेखक मला म्हणाला होता ते खरेच होते. व्हेनिस हे जगातलं असं एकमेव शहर आहे की त्याचं वर्णन करता येत नाही. तर लेखक जेव्हा प्रत्यक्षात व्हेनिसला आले तेव्हा त्यांना एक गोष्ट आठवली. त्यांना आठवलं की ते जेव्हा रोमला गेले होते तर रोमला त्यांना एक व्यक्ती भेटला होता, एक इटालियन लेखक भेटला होता आणि त्या इटालियन लेखकांनी लेखकांना सांगितलं होतं, म्हणजे रमेश मंत्री यांना सांगितलं होतं की व्हेनिस हे जगातलं एकच असं शहर आहे की ज्याचं वर्णन शब्दात करता येत नाही आणि याचा अनुभव प्रत्यक्षात लेखकांनी व्हेनिस येथे येऊन अनुभवला होता.
तिथं प्रत्यक्षात गेलं पाहिजे, तिथली हवा खाल्ली पाहिजे, तिथं राहिलं पाहिजे, तरच तुम्हाला व्हेनिस म्हणजे काय ते समजेल. आणि त्यांनी हे सांगितलं की तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात व्हेनिसला जाल तेव्हाच तुम्हाला तिथलं जे नैसर्गिक सौंदर्य आहे, तिथलं वातावरण किती सुंदर आहे, तिथलं हवामान किती छान आहे, तिथलं लोकांचं जीवनमान कसं आहे, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला प्रत्यक्षात तिथं गेलंच पाहिजे. तिथली हवा खाल्ली पाहिजे, प्रत्यक्ष तिथली हवा अनुभवली पाहिजे, कोणाच्या सांगण्यावरून नाही किंवा फक्त ऐकली पाहिजे नाही, तर प्रत्यक्षात आपण तिथे गेलो पाहिजे, तिथे आपण राहिलं पाहिजे, तरच काय होईल, तुम्हाला व्हेनिस शहर काय आहे हे तुम्हाला कळेल. कारण हे पाण्यातलं असं जगातलं एकमेव अद्भुत शहर आहे. तर हे आपल्याला का प्रत्यक्षात अनुभवायचं आहे? कारण व्हेनिस हे जगातलं एकमेव पाण्यात तरंगणारं शहर आहे आणि अद्भुत असं शहर आहे. का अद्भुत म्हटलेलं आहे? कारण ते एकच असं शहर आहे जगातलं जे काय आहे, पाण्यावर तरंगणारं आहे, ज्या शहरात एकही मोटार नाही. आपण जर गेलो तिथे तर आपल्याला दिसेल की त्या शहरात एकही मोटार नाही, कारण तिथे रस्ताच नाही. सगळीकडे काय दिसतं आपल्याला? नुसतं पाणीच पाणी आणि पाण्यावर चालणाऱ्या बोटी. तिथे असं म्हणतात की तिथला जो पोस्टमॅन आहे त्याला पण घर शोधण्यासाठी खूप समस्या येते, प्रॉब्लेम येतो. काय तो? कारण तिथे रस्तेच नाही. जसं आपल्या इथे आपला ॲड्रेस लिहितो आपण, मानेवाडा रोड, रिंग रोड असे रोड लिहितो ना, पण तिथे रस्तेच नाही, तर त्यामुळे ॲड्रेस शोधायला पण काय होते, थोडीशी त्यांची धांदल उडते. आणि त्या शहरात एकही मोटर नाही, एकही तुम्हाला कार तिथे दिसणार नाही, वाहतूक नियंत्रण करणारा पोलीस नाही आणि रस्तेच नाही, कार नाही, तर त्यामुळे वाहतूक नियंत्रित करणारा पोलीस पण तुम्हाला तिथे दिसणार नाही. ट्रॅफिक लाईट्स नाही, ट्रॅफिक पोलीस नाही तर ट्रॅफिक लाईट्स पण नाही, कारण रस्तेच नाही आणि रस्त्यावर धक्काबुक्की पण नाही. असं हे जगातलं एकमेव शहर. तर तुम्ही जगात कुठेही जा, कोणत्याही शहरात जा, तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी काय दिसतील? रस्ते दिसतील. पण व्हेनिसला जर याल तर तुम्हाला या गोष्टी दिसणार नाही, रस्ता दिसणार नाही, मोटर दिसणार नाही, पोलीस दिसणार नाही, ट्रॅफिक पोलीस, त्यामुळे आणि ट्रॅफिक लाईट्स पण दिसणार नाही. आणि माणसांची होणारी जी धक्काबुक्की आहे, लोकांची जी कॉम्पिटिशन चाललेली असते, कोण पहिले जाते, आपण पण सतत काय करत असतो, वाहन आपलं वेगाने धावत जात असतो, पण तिथे आपल्याला ती धक्काबुक्की दिसत नाही. असं हे अद्भुत असं शहर आहे, कारण याला खऱ्या अर्थाने रस्तेच नाहीत, कारण या शहरामध्ये काय नाही, एकही रस्ता नाही, आहेत ते कालवे, फक्त कालवे आणि त्यांना जोडणारे पूल. तर आपल्याला शहरात काय पाहायला मिळतं? फक्त कालवे, कालवेच कालवे जिकडे तिकडे आणि फक्त कालवे, आणि त्या प्रत्येक कालव्यांना जोडणारे काय आहे तिथे? पूल आहे. तर या शहरामध्ये म्हणजे व्हेनिस या शहरामध्ये जवळपास 417 पूल आहेत आणि त्यातले जे 72 पूल आहे ते प्रायव्हेट आहे.
आणि असं म्हणतात की 17 आयलँड मिळून हे व्हेनिस शहर आहे. छोटे छोटे आयलँड आहे आणि त्याला जोडलेलं आहे आणि मधातून काय आहे, पाणी पाणी वाहत असतं, त्यामुळे कालवेच कालवे आहे. तर एकमेकांना ते जोडत असतात आणि कशाने जोडत असतात? पुलाने जोडत असतात. तर अशा प्रकारे आपण तिथे पाहू शकतो की कालवेच कालवे आणि प्रत्येक कालव्यांना जोडणारे पूल आहे. आईच्या गळ्यात मुलाने हात टाकावा तसे हे पूल. तर जणू काही लेखकांना असं वाटलं की जणू काही एखाद्या आईने आपल्या आईच्या गळ्यात मुलाने काय केलेलं आहे, हात टाकलेला आहे आणि तसे हे पूल आहे. असे पूल म्हणजे एकमेकांना जोडलेले आहे. तर कवींना अशी कल्पना सुचली किंवा कवींना असं वाटलं की जणू काही एखाद्या मुलाने आपल्या आईच्या गळ्यात काय केलेलं आहे, हात टाकलेला आहे. इतकं ते लाडीक आणि प्रेमळ असं ते पूल होते. हा गाव म्हणजे रूढ अर्थाने शहर नव्हेच, तर अनेक छोट्या बेटांचा हा पुंजकाच आहे. आणि लेखक म्हणतात की हे जे व्हेनिस आहे हे गाव म्हणजे काय आहे, रूढ अर्थाने शहर नव्हतंच, तर काय आहे, अनेक छोट्या बेटांचा हा पुंजका आहे. तिथे जवळपास 17 बेट आहे आणि त्या 17 बेटांचं मिळून ते व्हेनिस शहर आहे. आणि तो काय एक प्रकारचा छोट्या छोट्या बेटांचा पुंजकाच आहे. निळ्या मखमली सागरावर टाकलेल्या हिऱ्या मानकांच्या ढिगासारखा हा लांबून दिसतो. तर आपण जर दुरून पाहिलं तर खाली छान निळा समुद्र, त्या निळ्या मखमली सागरावर त्या सागराला कशाची उपमा दिलेली आहे, निळ्या मखमली सागराची. आणि त्यावर जणू काही काय टाकलेलं आहे, हिरे माणिक टाकलेले आहे आणि त्या हिऱ्या माणकांच्या ढिगासारखा हा लांबून दिसतो. काय दिसतो? व्हेनिस शहर. मधूनच चर्च किंवा जुना राजवाडा यांची टोके आभाळात घुसतात. तर मधातच आपल्याला काय दिसते, एखादा जुना वाडा दिसतो, तर एखादा चर्च दिसतं आणि त्याची जी उंच टोके आहे ती आभाळाला जणू काही भिडलेली आहे किंवा आभाळामध्ये घुसलेली आहे असं जाणवतं. ग्रँड कॅनॉलच्या किनाऱ्यावर खुर्च्या टाकलेल्या, 4 खुर्च्यांमध्ये टेबल आणि त्यावर रंगीबेरंगी प्रचंड छत्री. तर तिथे लेखक वर्णन करतात की लेखकांनी तिथला अनुभव घेतला की तिथे काय काय आहे. तर त्यांनी पाहिलं की चर्च आहे, जुने राजवाडे आणि त्यांची टोके काय झालेली आहे, आभाळात घुसलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रँड कॅनॉलच्या किनाऱ्यावर खुर्च्या टाकलेल्या असतात आणि 4 खुर्च्या टाकलेल्या असतात. त्या 4 खुर्च्यांच्या मधात काय असतो, एक टेबल असतो आणि त्या टेबलवर काय असते, रंगीबिरंगी प्रचंड अशी छत्री असते आणि त्या खुर्च्यांवर बसून कॉफी घेत समोरून सरकणाऱ्या विविध आकारांच्या आणि अनंत प्रकारच्या उतारू वाहून नेणाऱ्या नावांची ये जा पाहत बसायचे. तर तिथे गेल्यावर आपल्याला काही कामच नसतं, अगदी छान बिनधास्तपणे तिथे बसायचं त्या खुर्च्यांवर. त्या खुर्च्यांच्या मधात एक टेबल असतो, त्यावर छान रंगीबेरंगी प्रचंड छत्री असते, त्या खुर्चीवर बसून छान कॉफी पीत बसायचं आणि पुढे सरकणाऱ्या ज्या विविध आकाराच्या बोटी आहे त्यांची ती ये जा पाहत छान तिथे बसायचं. तीच गंमत या नावातून प्रवास करणाऱ्यांनाही पाहायला मिळते आणि जी गंमत आपण कॉफी पीत किनाऱ्यावर बसून बघतो तीच गंमत नावांमध्ये बसणारे प्रवासी पण करत असतात.
डेकवर येऊन किनाऱ्यावरच्या निरुद्योगी संथ शांत चित्रविचित्र प्रवाशांच्याकडे पाहत पुढे पुढे सरकायचं. आणि लेखक म्हणतात की तिथे डेकवर येऊन किनाऱ्यावरचं जे निरुद्योगी आहे आणि संथ शांत तसंच चित्रविचित्र प्रवाशांच्याकडे पाहत पाहत पुढे सरकायचं. हे शहर निरुद्योगांसाठीच आहे यात शंका नाही. त्याचप्रमाणे लेखक म्हणतात की हे जे शहर आहे व्हेनिस शहर, ते कोणासाठी आहे? निरुद्योगांसाठीच आहे. का निरुद्योगांसाठी आहे? कारण तिथे गेल्यावर कोणालाही काम नसतं. आपण जेव्हा फिरायला जात असतो तर तिथे काम करायला जातो का? नाही. फिरायला जाणं म्हणजे नुसतं काय करणं, छान एन्जॉय करणं. ज्या ठिकाणी गेलो तिथलं निसर्गरम्य वातावरण काय करणं, अनुभवणं. तर इथे पण व्हेनिस शहरात रोजचे हजारो लोक येत असतात तिथलं निसर्गरम्य वातावरण अनुभवायला. आणि ते लोक कसे असतात? अगदी निरुद्योगी असतात, कारण त्यांच्याकडे कोणतंही काम नसतं. ते त्यांचं फक्त एकच काम असतं, तिथलं निसर्ग सौंदर्य काय करणे, अनुभवणे. त्यामुळे इथे येणाऱ्या प्रवाशांना कसलीही घाईगर्दी नसते. जसं आपल्याला रोजच्या जीवनात, रोजचं आपलं जीवन कसं असते, अगदी धावपळीचं जीवन असते. आपल्याला यावेळेत बरोबर ऑफिसला पोहोचलंच पाहिजे, तिथून ते केलंच पाहिजे, या गोष्टी प्रत्येक वेळेस बरोबर झाल्याच पाहिजे, अशी आपल्याकडे काय असते, नुसती धावपळ चालू असते आपली रोजची दिवसभर. पण जेव्हा आपण व्हेनिसला जातो, थोडंसं आपला वेळात वेळ काढून थोडेसे दिवस छान घालवण्यासाठी किंवा तिथलं निसर्गरम्य वातावरण अनुभवण्यासाठी, तर तिथे येणारे जे प्रत्येक प्रवासी असतात त्या प्रवाशांना तिथे कसलीही घाईगर्दी नसते. न्यूयॉर्क, मुंबई, हाँगकाँग अशा शहरातल्या धावपळीपासून हे निवांत शहर सर्वस्व अलिप्त आहे. ज्याप्रमाणे जगातले जे काही शहर आहे, जसं न्यूयॉर्क आहे, मुंबई आहे, हाँगकाँग आहे, अशा शहरातली जी धावपळ असते आपण बघू शकतो, अशा शहरामध्ये कशी असते, नेहमी धावपळ चाललेली असते. तर अशा धावपळीपासून हे शहर कसं आहे, अगदी निवांत आहे आणि अलिप्त असं शहर आहे. व्हेनिसचे रस्ते म्हणजे पाणरस्ते असतात याची कल्पना नसलेला एक मुनीम एकदा लंडनहून व्हेनिसला विमानाने आला. त्यानंतर लेखक सांगतात की तिथला एक अनुभव सांगतात. व्हेनिसचे जे रस्ते आहे ते म्हणजे काय असतात, अगदी पाणरस्तेच असतात. रस्ते तर नाहीच, पण जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे, म्हणून ते पाणरस्ते असतात, कारण सगळीकडे पाणी साचलेलं असतं. आणि याची कल्पना नसलेला एक मुनीम एकदा लंडनहून व्हेनिसला विमानाने आला. तर एकदा तिथे एक लंडनहून मुनीम आला, कुठे आला, व्हेनिसला आला. आणि त्याला बिलकुल कल्पना नव्हती की व्हेनिस हे शहर म्हणजे कालव्यांचं शहर आहे, इथे आपल्याला रस्ते पाहायलाच मिळणार नव्हते. त्याला बिलकुल याची कल्पना नव्हती. तो पहिल्यांदा तिथे गेला होता आणि त्याच्याबद्दल त्यांनी काही ऐकलंही नव्हतं. आणि म्हणून तो जेव्हा तिथे विमानाने पोहोचला तर त्यांनी पाहिलं की रस्त्यावर काय आहे, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि हे पाहून त्यांनी काय केलं, आपल्या मालकाला तार केली आणि सांगितलं की व्हेनिसमध्ये पूर आलेला आहे, सगळे रस्ते काय झालेले आहे, पाण्याने तुडुंब आहेत. आणि त्यांनी कधी ऐकलं नव्हतं, पहिल्यांदाच तो व्हेनिसला आला, त्यामुळे त्याला माहिती नव्हतं की हे शहर काय आहे, पाण्यावर तरंगणारं शहर आहे. पण त्याला वाटलं की इथे काय झालेलं आहे, पूर आलेला आहे आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. म्हणून त्यांनी आपल्या मालकाला तार केली आणि सांगितलं की व्हेनिसमध्ये पूर आलेला आहे आणि सगळे रस्ते काय झालेले आहे, पाण्याने तुडुंब असे भरलेले आहेत. आणि त्यांनी विचारलं की परत येऊ की पूर उसरेपर्यंत वाट पाहू, ते कळवा. व्हेनिस म्हणजे अफाट जलदर्शन. व्हेनिस म्हणजे केवळ कालव्यांचेच नव्हे तर कालव्यातही तरंगणारे शहर. आणि शेवटी लेखक म्हणतात की व्हेनिस हे काय अगदी अफाट जलदर्शन. तुम्ही जिथेही जाल व्हेनिसमध्ये तिकडे तुम्हाला सर्वत्र काय मिळते, पाणीच पाणी पाहायला मिळते. म्हणजेच अफाट असं जलदर्शन आपल्याला तिथे होत असते, दुसरं काही आपल्याला दिसत नाही, पाणीच पाणी दिसतं, अगदी अफाट असं सगळीकडे पसरलेलं पाणीच पाणी. व्हेनिस म्हणजे केवळ कालव्यांचेच नव्हे तर कालव्यातही तरंगणारे शहर. आणि त्याचबरोबर लेखक म्हणतात की व्हेनिस हे केवळ काय आहे, कालव्यांचं शहर नाही आहे, तर कालव्यातही तरंगणारं शहर आहे. एक प्रचंड उत्साह आणि उत्सव. तिथे गेल्यावर आपल्यामध्ये पण एक प्रकारचा वेगळाच उत्सव निर्माण होतो आणि एक प्रकारचा वेगळाच उत्साह पण संचारतो. तिथे पण एक सण साजरा केला जातो, त्याचं नाव आहे कार्निवल ऑफ व्हेनिस. तिथे 10 प्रकारचे मुखवटे घालून म्हणजे तिथल्या गव्हर्नमेंटने त्यांना त्या फेस्टिवलमध्ये लोक काय करतात, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे तयार करतात आणि तिथल्या ज्या गव्हर्नमेंटने त्यांना 10 प्रकारच्या मुखवट्याचीच परवानगी दिलेली आहे. त्या 10 मुखवट्या व्यतिरिक्त जर कोणी दुसरा मुखवटा घातला तर त्याला काय होत असते, पनिशमेंट होत असते. आणि म्हणून तो फेस्टिवल जो आहे तो कार्निवल ऑफ व्हेनिस नावाने ओळखला जातो. आणि आपल्याला व्हेनिसमध्ये जवळपास 450 महल पाहायला मिळतात. तर तिथे एक प्रकारचा काय असतो, उत्साह असतो आणि उत्सव असतो. आणि त्या उत्सवासाठी म्हणजेच कार्निवल ऑफ व्हेनिस हा जो उत्सव तिथे साजरा केला जातो, तिथे जगातून लाखो लोक त्या उत्सवासाठी तिथे जमा होत असतात. 2 दिवसांच्या निवांत मुक्कामानंतर हे गोड आणि कलासक्त आणि निळ्या पाण्यावर तरंगणारे शहर सोडताना मनाला खूपच हुरहुर वाटली. आणि शेवटी लेखक म्हणतात की तिथे मी गेलो, व्हेनिसला गेलो, तिथला हवेतला गारवा जाणवला, तिथलं छान निसर्गरम्य वातावरण अनुभवलं आणि आता माझा मुक्काम काय झाला होता, संपला होता. 2 दिवसाचा मी निवांत मुक्काम केला आणि आता कशाची वेळ आली होती, घरी परतण्याची वेळ आली होती. तर या निवांत मुक्कामानंतर हे जे गोड कलासक्त आणि निळ्या पाण्यावर तरंगणारे शहर सोडताना काय वाटलं, मनाला एक प्रकारची हुरहुर वाटली. आपण पण जर एखाद्या ठिकाणी गेलो, गावाला गेलो, तिथे काही दिवस राहिलो आणि जेव्हा आपल्याला परत यावं लागतं तर आपल्या मनात पण काय येत असते, थोडीशी हुरहुर दाटून येत असते. आणि हे तर इतकं सुंदर शहर, जगातलं एकमेव पाण्यावर तरंगणारं शहर, तिथे लेखकांनी 2 दिवस मुक्काम केला आणि जेव्हा ते परत यायला निघाले तर त्यांच्या मनात पण काय झाली, एक प्रकारची हुरहुर दाटून आली.
आणि आज व्हेनिसची अशी कंडिशन झालेली आहे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झालेलं आहे, असं म्हणतात की 2030पर्यंत हे शहर काय होईल, पूर्णपणे खाली होऊन जाईल. आता पण इथली जी लोकसंख्या आहे खूप नाही आहे, जवळपास 1,20,000 आहे. आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे, कारण तिथे हे असं म्हणतात की पाण्याने हे काय होऊन राहिलं, बुडून राहिलं आहे शहर. त्यामुळे तिथले लोक, तिथले जे स्थानिक लोक आहेत ते शहर सोडून चाललेले आहे. आणि आज तिथली लोकसंख्या निम्म्यावर आलेली आहे, जवळपास फक्त 60,000 तिथे लोक राहतात. आणि 2030पर्यंत पूर्णपणे हे शहर खाली होईल, फक्त लोक सकाळी जात जाईल आणि संध्याकाळपर्यंत वापस चालले जात जाईल असं म्हणतात. तर अशा प्रकारे हे व्हेनिस शहर आहे. आणि जर खरंच आपल्याला पण अनुभवायचं असेल तर आपण तिथे प्रत्यक्षात गेलं पाहिजे, जसे लेखक तिथे गेले. Thank you.